छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून वडगाव बुद्रुक येथे शिवकालीन शस्त्राचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित पुस्तकं देण्यात आली. तसेच शिवकालीन शस्त्रांची माहिती व्हावी म्हणून शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले. शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन पुणे आकाशवाणी केंद्राचे संचालक व कार्यक्रम प्रमुख इंद्रजित बागल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक हरिश्चंद्र दांगट, नगरसेवक हरिदास चरवड, पुणे जिल्हा बँकेचे संचालक विकास दांगट, आनंद दांगट, अविनाश चरवड, Mahesh Sonawane, डॉक्टर श्रीकांत शेफाळ, सोनल गोडबोले, अनिता दांगट, डॉक्टर राजेंद्र भवाळकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन अखिल वडगाव बुद्रुक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने संपत सरवड, चंदन कड, सचिन वांजळे, केतन शिंदे, अमोल दांगट, करण खडसरे यांनी केले. शस्त्र प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
कदम कदम महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज श्रीमंत जयवंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की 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 जय भवानी, जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की की की.
छत्रपती शिवाजी महाराज यांना या ठिकाणी वंदन करून आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार साजरी होणारी शिवजयंती अखिल वडगाव बुद्रुक मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी साजरी करण्यात आहे. त्यानिमित्ताने उपस्थित सर्वांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आणि ही शिवजयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण मागच्या बाजूला जी छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा त्यांच्या काळामध्ये जी शस्त्र वापरलेले आहे तसे या शस्त्रांचं सुंदर असं प्रदर्शन आपण त्या ठिकाणी लावलेलं आहे. त्याच्या मागचा मुख्य उद्देश या मुलांचा असा आहे की जे शस्त्र शिवाजी महाराजांनी वापरलेले आहे तर त्याची आपल्याला ओळख व्हावी, कारण आपल्याला तलवार काय आहे, कट्यार काय आहे, चिलखत काय आहे की याची अजून माहीत नाही, ढाल कशी असते, ती कशी बनवली जाते, ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला मिळावी आणि तरुण पिढीमध्ये शिवकालीन इतिहास हा नव्याने जागृत व्हावा म्हणून हे कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
वडगाव बुद्रुक शिवजयंती उत्सव मला वाटतं सालाबादप्रमाणे वडगाव बुद्रुकमधील सर्व तरुण मुलांनी एकत्र येऊन हा शिव शिवजयंतीचा महोत्सव चालू केलेला आहे. सर्व त्यांच्या संचालकांचं, सर्व सदस्यां सदस्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. छत्रपतींच्या आदर्शाप्रमाणे आपल्या सर्वांचं मार्गक्रमण व्हावं, समाजाच्या प्रत्येक स्तरापर्यंत, प्रत्येक वर्गापर्यंत आपलं जे स्वातंत्र्य आहे ते जावं आणि आपल्या समाजाची सर सर्वांगी प्रगती व्हावी या प्रेरणेमधून हे मंडळ जे आहे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. या मंडळाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज खऱ्या अर्थाने तिथीप्रमाणे शिवजयंती. खरं तर शासनाच्या नियमाप्रमाणे एक तारीख आणि तिथीप्रमाणे एक, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे असं वाटतं की तीनशे पासष्ट दिवस शिवाजी महाराजांच्या माध्यमातून जगणं, आचरण करणं, विचारांचं आचरण करणं आणि आपणही तशाच पद्धतीमध्ये वागावं, खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल असं वाटतं. एक चांगला उपक्रम गावामध्ये या ठिकाणी होत असताना मनापासून एक चांगलं समाधान आहे. उत्कृष्ट पद्धतीचं या ठिकाणी शस्त्रपूजनाचा एक शस्त्र पूजन आणि प्रदर्शन असा एक चांगला गोड कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
बुद्रुक शिवजयंती महोत्सवातर्फे जे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो.
जय शिवराय. मी Mahesh Sonawane. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्यक्रम पूर्ण भारतभर अनेक ठिकाणी मी केले आहेत आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती आहे आणि यानिमित्त अखिल वडगाव बुद्रुक शिवजयंती महोत्सव खूपच मोठ्या प्रमाणात आज संपन्न झालेला आहे आणि यानिमित्त शस्त्र प्रदर्शनही आहे. आजकालच्या युवा पिढीला खरं तर पूर्वी जे शस्त्र वापरत होते हे माहीत नाही आहेत, माहीत आहेत पण ते फक्त चित्रामध्ये बघतात आणि हे शस्त्र प्रदर्शन हे खूप त्यांना प्रेरणादायी आहे की पूर्वीच्या काळी जे युद्ध होत होतं त्या युद्धामध्ये मावळे कसे शस्त्र वापरत होते, महाराजांचे कसे शस्त्र होते आणि यामुळं युवकांना एक खूप प्रेरणा राहील. आणि आज या ठिकाणी खूप चांगला कार्यक्रम आहे, अनेक मुलांना ही शस्त्र बघण्यासाठी मिळणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती खूप महान आहे. फक्त भारतात नाही तर भारताच्या बाहेरही अनेक ठिकाणी यांचे कार्यक्रम करण्याची मला एक संधी मिळालेली आहे.
माझं नाव हेमंत वसंत तिरळे. तुझ्या मी शस्त्रसंग्रह कमीत कमी सत्तावीस वर्ष झाले करत आहोत. जाणता राजाचा मी कलाकार आहे. श्री बाबासाहेब फुलंदरे यांच्या नाटकामध्ये मी एक कलाकार होतो. तेथे मला या तलवार, दांडपट्टे, भाले या शस्त्रांचा नाद लागला आणि तेथेच मी शस्त्र चालवायलाही शिकलो, नाटकातही काम करत होतो आणि तेव्हापासूनच मी शस्त्र कलेक्शन करतो. शस्त्र कलेक्शन करता करता मला शस्त्र बनविणे हा पण छंद जडला. याच्यातली सर्व शस्त्र मी स्वतःही बनवू शकतो आणि त्याचा मेंटेनन्सही करू शकतो. आत्तापर्यंत मी जवळजवळ चारशे ते पाचशे शस्त्र आत्तापर्यंत गोळा केलेली आहेत आणि अजूनही काही संग्रह करण्याचा माझा मानस आहे. आणि अशीच आता या पुढील पिढीसाठी या शस्त्रांचं प्रशिक्षण देण्याचा माझा विचार आहे. इथून पुढे आपण या सर्व लहान पिढीला, पुढच्या पिढीला या शस्त्रांची माहिती करून देऊ, ती चालवली कशी जात होती, कशी चालवायला पाहिजे होती आणि आपण त्याची माहिती देऊया. मुलांना फक्त एवढंच माहिती आहे, तर आत्ता बंदूक, तोफ या एवढंच माहिती आहे पोरांना. पण आज आपण जे आहोत ते या या शस्त्रांच्या आधारेच आहोत. पूर्वी ही शस्त्र होती म्हणूनच आपण आत्तापर्यंत इथपर्यंत आलो आहोत. आणि या शस्त्रांना तेवढंच महत्त्व आहे जेवढं आत्ताच्या तुमच्या ए के फॉर्टी सेवन आहे, एस एल आर गन आहेत, यांना जेवढं महत्त्व आहे तेवढंच या शस्त्रांना आहे. तरी मुलांना सगळ्या आता आपण इथून पुढे ओळख करून देऊया.
शिवाजी महाराजांनी कसे स्वराज्य उभे केले, कसे स्वराज्य आपल्याला दिले, हे आत्ताच्या पिढीला कळणे खूप महत्त्वाचे आहे. या निमित्ताने अखिल वडगाव बुद्रुक शिवजयंती उत्सव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवकालीन शस्त्र प्रदर्शन इथं घेण्यात आले आहे. त्याचा येणाऱ्या पिढीसाठी खूप हा उपयोग आहे आणि ते त्यामध्ये ढाली, तलवारी जे शिवाजी महाराजांनी युद्धकाळात त्यांनी वापरले होते ते इथं बघण्यात येते. याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि अखिल वडगाव बुद्रुक शिवजयंती उत्सवाचे खूप खूप आभार.
अखिल वडगाव बुद्रुक शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून आज आपल्या इथे छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये वापरल्या गेलेली सर्व शस्त्र यांचं प्रदर्शन देखील इथं संपूर्ण उत्सवाच्या समितीतर्फे लावण्यात आलेलं आहे.
वडगाव म्हणजे ऐतिहासिकच गाव आहे पहिल्यापासून आणि पिढ्यानपिढ्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे वारसा आणि संपूर्ण इतिहास सुपूर्त केला जातो. अशा पद्धतीने सम सर्व तरुण मंडळींनी शस्त्राचं प्रदर्शन करून.
होत असलेले छत्रपती शिवराय यांची जयंती, या जयंतीनिमित्त अखिल वडगाव शिवजयंती समितीच्या वतीने जे काही शस्त्रास्त्राचा हे दिशादर्शक म्हणून जे काही दाखवण्यात आलेलं आहे, तर खऱ्या अर्थाने छत्रपती आजही जिवंत आहे ही आज या दर्शनातून आपल्याला दिसून येत आहे. मी आयोजकांचं अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने गणेश राऊत, छावा संघटना महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता, सर्वांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो.